नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, पुलगाव तूर बाजारभाव, नागपूर, वर्धा, वणी या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे खामगाव मार्केटमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज घेऊन येत असतो. चॅनलवरती पहिल्यांदा बघत असाल तर तूर मार्केट, सोयाबीन मार्केट, कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. गेल्या काही दिवसापासून तूर मार्केटमध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली होती, परंतु सध्याच्या मितीला तुरीचे बाजारभाव थोडेसे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव वाढणार का हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तुरीचा अपडेट रेट. पहिलं मार्केट जे आहे लातूर तूर बाजारभाव चारशे चौवेचाळीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर साठ ते सदुसष्ट पॉईंट पंचावन्न रुपये प्रति किलोप्रमाणे लातूरचा बाजारभावाचा अपडेट आहे. मलकापूर सहाशे तीस क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर मार्केट त्रेसष्ट ते सत्तर रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट. अमरावती सातशे साठ क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट सहा रुपये अमरावतीचा आजचा तूर मार्केट. दुधनी तूर मार्केट दोनशे वीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते अडुसष्ट रुपयापर्यंतचा आजचा दुधनीचा तूर मार्केट रेट आहे. अकोला तूर मार्केट चारशे तेवीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा Akola tur market latest update rate सरासरी दर साठ ते एकोणसत्तर रुपये. खामगाव तूर मार्केट चारशे सत्तर क्विंटल अवकाले पाच हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव तूर मार्केट सरासरी दर पन्नास ते सत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. दमण रेल्वे सहा हजार तीनशे, अमळनेर सहा हजार, मूर्तिजापूर सहा हजार पाचशे, खामगाव सहा नऊशे सात हजार, मलकापूर सात हजार, वणी सहा तीनशे पंच्याऐंशी, चांदूर बाजार सहा हजार चारशे, लोणार सहा हजार तीनशे रुपये, मंगळूरपीर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी, मूर्तिजापूर सहा हजार पाचशे, दुधनी सहा हजार सहाशे, अहमदपूर सहा हजार चारशे, जालना सहा हजार चारशे, छत्रपती संभाजीनगर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. पैठण चार हजार ते सहा हजार रुपये, अमरावती सहा हजार सातशे रुपये, मालेगाव पाच हजार सहाशे रुपये, नागपूर सहा हजार रुपये, वाशिम सहा हजार तीनशे पन्नास, मूर्तिजापूर सहा पाचशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.